राम राम मंडळी.
राम राम, राम राम.
आज आठे आम्ही अमळनेरमा येले. आठे साहित्य संमेलनमा अहिराणीना कार्यक्रम ठेवला होता.
बरोबर.
आमले असा साधा भोया कलाकारसले आठे मान सन्मान दिला त्या डॉक्टर साहेबसनी. देखा मित्र हो, तुम्ही बी या सर्वजण, आठे सन्मान होता बरं सर्वासना.
बरोबर बोलला तुम्ही. अहो मंडळी, पहिले कॅसेटा निघेत ना, हा. तेनमा आम्ही बटा कलाकार काम करू. आता कसं शे, बटा इंस्टाग्राम, त्या मोबाईलवर तेच ना तेच ना देखी लेतस, तेच ना तेच ना हसी लेतस. नाही ते पहिले कॅसेटा निघेत, आम्ही बटा कलाकार तेनमा काम करू आणि बटा परिवार घरमा टीव्हीवर देखे ना हो. आते म्हातारे ना ते इंस्टाग्राम नी तेना बंद काही त्यासले दोष नाही शे. अहिराणी मायनी सेवा करा ना त्या. पण आमना ज्या कॅसेटमा काम करे, आमना अशोक चौधरी सरसनी काम, अहो तेसनी कितलं मोठं योगदान शे येनामा बठाच. म्हणजे मी सांगस काय की जुना होतात बठासनं योगदान शे. आणि म्हणताना या साहित्य संमेलनना आम्ही खूप खूप आभार व्यक्त करतो की आमना सारखा कलाकारसना मान सन्मान करा, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार.
जय खानदेश.
जय खानदेश.
नमस्कार मित्रो, आपल्या khandeshi raja यूट्यूब चॅनलला वर्षानुवर्ष जे योगदान दिलेलं आहे कलेचं, जवळजवळ 30 वर्षांपासून अहिराणी मातेची सेवा करणारे हे खरे रत्न आहेत आणि यांचा आज सन्मान झालेला आहे. तुमच्या सर्वांच्या वतीने आपण त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय
जय खानदेश.